हम्म. गेल्यावरती. अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे अक्षय दादा. झालं का चहा? पवार दादा, पवार दादा हे शोभत नाही आहे तुम्हाला बरं का, हे असलं काय. लाईक केला आहे, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का अक्षय दादा तुमचं चहा? कुणाला? दादाला? दादाला? कोणतं गाव? रत्नागिरी आहे, रत्नागिरी गाव.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार मीनाक्षीताई, स्वागत आहे मीनाक्षीताई तुमचं. झालं का चहा वगैरे? मीनाक्षीताई, चहा वगैरे झालं का? आमच्याकडं वातावरण बघा कसं होतं. मगाचा व्हिडिओ बघा बेटा मीनाक्षीताई. काही संजय, काहीही इमोजिन टाकू नको. तर लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर. कशी आहे ताई? मस्त मीनाक्षी ताई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. पाऊस आहे का? पाऊस नाही लागला, थोडासाच लागला. खूप असं वातावरण बघा थंड थंड आहे झालंय. पाऊस पडायची शक्यता होती पण नाहीच लागला पाऊस. थोडासा बारीक बारीक लागून गेला, वादळ वारा वगैरे. नितीन दादा नमस्कार. चहा वगैरे झाला की नाही? हो दादा, चहा वगैरे झाला. चहा वगैरे झाला बघा. मुंबईत खूप पाऊस झाला हा ना? हो ना. विनोद दादा नमस्कार. ते ठेव संभू, संभू इथे बस. दादा नो नीट कमेंट करा बरं का, हे असले तुम्हाला शोभत नाही बरं का. आणि समजदार असाल तर नीट कमेंट करा आणि मराठीमध्ये करा बरं का. ज्योतिताई नमस्कार. नमस्कार ज्योतिताई, स्वागत आहे. झालं का ज्योतिताई तुमचं चहा वगैरे? ज्योतिताई मराठीमध्ये कमेंट टाका. काय म्हणते चिऊ? काय नाही रुपेश दादा बरं का? हो का रुपेश दादा, तुमचं झालं का चहा? बाळ काय बोलतोय? काय नाही आहे, थोडी मस्ती चालली आहे मीनाक्षीताई. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
संजय दादा, मराठीमध्ये कमेंट टाका आणि नीट कमेंट करा. Like done, thank you. जय भीम, जय भीम दादा, जय भीम. मॅडम नका बोलू संजय दादा, बरं का, मी तुमची बहीणच आहे. Like done, thank you. Okay Rupesh दादा. अमोल दादा, हे तुम्हाला सूट करत नाही असलं बोलणं बरं का, नीट बोला. झोपली आहे का तू? एक अमोल दादा, नीट कमेंट करा. आपण कोण असे हो? रत्नागिरीवरून आहे दादा. तर नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा. कोण आहे तो अमोल? कसे आहेस? मस्त. निलेश दादा मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तुम्ही कुठून? रत्नागिरीवरून आहे दादा. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा बरं का. हो, गरमी आहे थोडासा आता, वातावरण पाऊस थोडासा लागून गेला. जय भीम. विकास दादा नमस्कार. संदीप दादा, मयुरीताई नमस्कार. संदीप दादा नमस्कार. सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. हो का नितीन दादा, निलेश दादा, thank you. Like done, thank you Sandeep दादा. सूरज, काय झालं? हो का? संतोष मस्के, संतोष मस्के ताई नमस्कार. Like done, thank you Santosh दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मग ताई काय नाही नितीन दादा, नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. तुम्ही बोलत नाहीत हो का? तर चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोणाला आवडत बघा, आवडत असेल तर लाय हे करा, शेअर करा आणि ॲड करा बरं का.
काय होतच नाही.
कुठून ताई? रत्नागिरीहून दादा. विशाल दादा रत्नागिरीहून आलो जेवण करायला. ओके संदीप दादा. ताई तुझे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you Nitin दादा, thank you. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ॲड करा बरं का. चला कोण कमेंट करत नाही, कमेंट पण कोण करत नाही, काही नाही. व्हिडिओ बंद करू, लाईव्ह बंद करू का? कमेंट येत नाही आहेत. कमेंट करा पटपट, नाहीतर लाईव्ह बंद करते बरं का. कशी आहेस रत्नागिरी आंबे? विकास, विकास दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे विकास दादा? चहा झालं का ताई? हो झालं संदीप दादा, चहा झालं. जय भीम, जय भीम, जय शिवराय. प्रणव दादा, प्रणव दादा जय शिवराय. व्हिडिओ खूप छान आहे, खूप छान ताई. ओके दादा, धन्यवाद. प्रणव दादा, विकास दादा, विलास दादा, सगळ्यांनी, नितीन दादा, सगळ्यांनी ॲड करा बरं का. विशाल दादा, सगळ्यांनी ॲड करा बरं. व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी ॲड करते सगळ्यांना. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी ॲड करते बरं का.
प्रणव दादा, आपण मराठी आहो, जय शिवराय. तर तुम्ही प्रणव दादा मराठीमध्ये कमेंट टाका प्लीज. प्रणव दादा, प्रणव दादा मराठीमध्ये कमेंट करा. ओके, आपण मराठी आहोत तर मराठीमध्ये कमेंट करा प्रणव दादा. सगळ्यांना जय शिवराय, जय भीम. समोर भेटले बॉल बघू टाकला. राम राम जी, राम राम दादा. जेवण करते ताई, जेवण करते ताई, नंतर भेटू. ओके दादा. आपके यहाँ ताई विकास. मॅडम तुम्ही या चहा घ्यायला आमच्याकडे. ओके. रामदास, रामदास दादा नमस्कार. संभाव तिथलं बुटा घालतो जाऊन येणार तिकडून एक फेरी मारून. तुषार, माझ्या बायकोचं नाव पण मयुरी आहे. हो का तुषार दादा?
मामा
हम्म.
माझी मी सूज घालेल, मी सूज घालेल.
सचिन पाटील. तो काय दुखायला लागला परत. अच्छा. पूजा असू दे चिपकली बरं का, मी नाही चिपकलीला घाबरत. बोला सचिन पाटील. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा, thank you आल्याबद्दल धन्यवाद. चहा वगैरे झाला का? विनोद ताई नमस्कार. नमस्कार विनोद दादा, लाईक केला आहे ताई, thank you Anil दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सचिन पुढे वय बघून तरी बोल रे बाबा, काकू बिकू काय चाललंय? काकू बोलण्यापेक्षा ताई बोलला असतं बरं होईल. दहा नंबर लाईक डन केले ताई. हो दादा, अनिल दादा thank you. लाईव्हवर नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. श्याम मला दिसत ना, व्हिडिओ खूप छान आहे. हो का सचिन दादा, ताई बोला. समजा पैसे घे मोकळी.
मी तुम्हाला ताई म्हणते, तुम्ही मला काकू म्हणताय. मी तुम्हाला दादा म्हणते, तुम्ही मला काकू म्हणताय. बरं का सचिन दादा?
अरे बघ, चैनीच्या कप्प्यात आहे.
बरं बरं, एवढंच पैसे बाकीचं ठेवलं. ताई, शाना गाणं व्हिडिओ खूप छान आहे. हो का? बरं.
पिशवी
हाय दीदी, हाय हाय दादा, हाय.
मम्मी, पिशवी.
चला तर बाय बाय बाय. चला, ओके. संध्याकाळी साडेनऊची लाईव्ह असते आपली, तर या जमल्यास लाईव्हला बरं का. बाय ताई, काळजी घ्या. हो, ओके, बाय. तर संध्याकाळी साडेनऊची लाईव्ह आहे, कुणाला जमल्यास लाईव्हला या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ओके. अमृत दीदी बोला, दादा बोला, मराठीमध्ये कमेंट करा. चल, हम्म, चला. चल. आता टी शर्ट कसं बरोबर चेंज केला. काय चाललंय? इथे जायचंय की बाबा टोल नाक्यात. तो बरबडा चांगला का हा बरबडा चांगला आहे? ते अवघड आहे बाबा ह्याचं, ते अवघड आहे.
नाही.
चल पिलो, चल. थांब बाळा. हिंदू मराठा दादा नमस्कार. पिलू इकडे थांब.
चल. ओ ओ मम्मा मम्मा मम्मा. हम्म. हम्म. ओ शंभू, इथे बुटं कशी घातली होतीस रे?